सर्वांना नमस्ते. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी आपण अनेक प्रकारच्या चटण्या बनवतो. तर आज आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. तर चटणी बनवण्यासाठी खोबरं घेतले, लसूण घेतला आहे, लाल तिखट घेतले, मीठ घेतले आणि थोडंसं तेल घेतले. मग या ठिकाणी आपण एक मिक्सरचं भांडं पण घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बघा हे खोबऱ्याचे बारीक कट करून घेतलेले तुकडे टाकलेत. आणि यानंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं टाकले आणि यानंतर त्यामध्ये आपण मीठ पण टाकलेलं आहे आणि सोलून घेतलेला लसूण पण टाकला आहे. आता प्रथम आपण काय करूया, मिक्सरला एकदम हे बारीक वाटून घेऊ. बारीक वाटून घेतले आणि यानंतर बघा आपण यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे आणि लाल तिखट टाकल्याच्या नंतर आपण यामध्ये बघा थोडंसं तेल टाकणार आहे. तर तेल टाकल्यामुळं कसं आहे, ती मिरची आपली एकदम अशी हे होते, अशी तेलकट तेलकट आणि चिकट होते. ज्याप्रमाणे आपण बाहेर बघा वडापावसोबत चटणी खातो ना त्याप्रमाणे लागते आणि खूप छान लागते ही मिरची तेल टाकल्यामुळे ना, आणि बारीक पण होते आणि अशी चवीला पण खूप छान लागते. तर काही काही जण काय करतात, पाणी पण टाकतात, पाण्याऐवजी यामध्ये तेल टाकलं तर ही चटणी एकच नंबर लागते. आपण जशी वडापाव सोबत बाहेर खातो ना, ठेल्यावरती वडापाव खातो, तशी एकदम मस्त लागते आणि कलर पण किती छान आलेला आहे बघा या चटणीला. तर तुम्ही एकदा नक्की अशी चटणी करून पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.